अवघ्या वीस दिवसांपूर्वी जन्मलेल्या चिमुकल्या लेकीला दूध पाजता पाजता अचानक आईला हृदयविकाराचा झटका आला. शेवटच्या श्वासापर्यंत तिने मातृत्वात निभावत मुलीला दूध पाजलं, मात्र क्षणातच तिने जग सोडलं. ही दुर्दैवी घटना कोल्हापुरातील संभाजीनगरमधील जुने मोरे कॉलनीमध्ये घडली आहे. या दुःखद घटनेने परिसरामध्ये एकच हळहळ पसरली आहे. झालं असं, दोन हजार अठरामध्ये लग्न झालेल्या स्वप्नील आणि रचना चौगुले वय अवघे सत्तावीस आनंदाने सुखाचा संसार करत होते. स्वप्नील हे खाजगी कंपनीत काम करतात, तर रचनाने दोन जुलै रोजी एका कन्यारत्नाला म्हणजे पियुषाला जन्म दिला होता. पहिली मुलगी स्वरा सात वर्षांची आहे आणि वीस दिवसांपूर्वी पियुषाच्या जन्माने अगदी घरचे गोकुळ बनले होते. बाळाच्या जन्मामुळे आई आणि बाळ दोघेही ठणठणीत होते. आठवड्याभरापूर्वी मोठ्या थाटामाटात बारशाचा कार्यक्रम पण पार पडला होता. नुकत्याच जन्मलेल्या जीवाचे नामकरण पियुषा असे ठेवण्यात आले होते. आई मात्र दुसरी लेक झाली म्हणून खूप आनंदी होती. मात्र बुधवारी पहाटे पियुषाला भूक लागल्याने ती रडू लागली. रचनाने नेहमीप्रमाणे तिला जवळ घेत दूध पाजले. काही वेळाने बाळ झोपले, पण तासानंतर पुन्हा रडू लागले. यावेळेस मात्र रचना उठलीच नाही. तिच्या आईने तिला हाक मारली तरी काहीच प्रतिसाद नव्हता. मात्र नवऱ्याने जेव्हा रचनाला उठवण्याचा प्रयत्न केला तेव्हा ती बेशुद्ध असल्याचं आढळलं. पुढे लगेचच रचनाला सावित्रीबाई फुले रुग्णालयात, त्यानंतर सी पी आर रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच रचनाचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती डॉक्टरांनी दिली. रचनाचे पती स्वप्नील चौगुले हे खाजगी कंपनीत काम करतात, तर सासू सासरे, दोन मुली अशा कुटुंबावर ते अचानक दुःखाचा डोंगरच कोसळला. केवळ वीस दिवसांपूर्वी पियुषा आणि तिच्या सात वर्षाच्या बहिणीवरून मातृछत्र नियतीने हिरावून घेतलं. रचना ही परिसरातील महिलांच्या आरोग्य व जनजागृती आशा वर्कर म्हणून काम करत होती. तिने आपल्या सेवाभावाने मदतीने समाजात विश्वास जिंकला होता. हसतमुख, स्नेही, मदतीचा तत्पर अशा स्वभावामुळे रचनाची प्रत्येकाच्या मनात घर केले होते. या अचानक घडलेल्या घटनेमुळे घरासह परिसरामध्ये अगदी शोककळाच वातावरण पसरले आहे. वीस वर्षाच्या चिमुकलीच्या डोक्यावरून मातृछत्र हरवल्यामुळे परिसरामध्ये एकच हळहळ व्यक्त केली जात आहे, तर घरच्यांनी एकच हंबरडा फोडला.